गुड मॉर्निंग, सुप्रभात, सस्नेह नमस्कार मित्रमैत्रिणींनो. saachinvlog या माझ्या यूट्यूब चॅनलमधील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण जाणार आहोत पुण्यापासून एकशे पन्नास ते एकशे साठ किलोमीटर अंतरावर असलेल्या पुणे कराड हायवेवरील उंब्रज गावापासून अकरा किलोमीटर अंतरावर असलेल्या satara जिल्ह्यातील पाटण तालुक्यात असलेल्या माण नदीच्या तीरावर असलेल्या समर्थ रामदास स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या प्रसिद्ध अशा चाफळमधील ऐतिहासिक श्रीरामाच्या मंदिरात. आम्ही सकाळी अकरा वाजता पुण्याहून कात्रज घाटातून पुणे satara रस्त्यावरून चाफळकडे निघालो. वाटेत सातारच्या जवळ गरम गरम मिसळपाव खाऊन पुढे निघालो. सातारवरून कराडला जाताना मध्ये एक उंब्रज फाटा लागतो. या उंब्रज फाट्यावर उजवीकडे वळून पुढे चाफळकडे निघालो. उंब्रजवरून साधारणतः एक पंधरा ते वीस मिनिटात आम्ही चाफळ मंदिराच्या या पार्किंगमध्ये पोचलो. पार्किंगमधून जाताना हा जो दरवाजा लागतो हा मंदिराचा मागचा दरवाजा आहे. मुख्य दरवाजा पुढील बाजूने गावातून येतो. आपण आता चाफळच्या राम मंदिरात पोहोचलेलो आहोत. तुम्ही मागं बघत असाल हे राम मंदिर आहे. चाफळ ह्या गावाला इथं चापेश्वराचं महादेवाचं मंदिर आहे म्हणून या गावाला चाफळ हे नाव पडले. समर्थ रामदास इथं वास्तव्यात असताना त्यांचे काही शिष्य व चाफळमधील गावकरी यांनी हे मंदिर सोळाशे अठ्ठेचाळीस साली बांधलं. आणि तुम्हाला माहिती आहे कोयनेला मोठा भूकंप झाला एकोणीसशे सदुसष्ट साली. त्यावेळी हे मंदिराला बरेच तडे गेले. त्यावेळी मुंबईचे उद्योगपती अरविंद मफतलाल यांनी याचं मंदिराचं रिनोव्हेशन केलं व हे आता जे मंदिर दिसते ते एकोणीसशे बहात्तर साली बांधून पूर्ण झाले. चला आता आपण आज जाऊ आणि रामाचं दर्शन घेऊ. त्याचबरोबर इथं मागं गुहा पण आहे. समर्थ रामदास स्वामी या गुहेत जाऊन तपश्चर्या करत किंवा ध्यानात बसत, ती गुहा पण आपण बघणार आहोत. चला पहिल्यांदा मंदिर बघू. तसेच इथे दोन मारुतीची मंदिर आहेत, ती पण बघणार आहोत. नंतर आपण ध्यान गुफा बघणार आहोत. चला, कुठल्या गावावरून आले?
तुमचं ब्लॉग चॅनल आहे?
हो, कुठली शाळा रे? मुलं आली आहेत ते अशी.
माध्यमिक विद्यालय बारामती.
हा, ही सगळी बारामतीची आली गँग, सगळी ट्रिप आली यांची. कितवीचे आहेत तुम्ही सगळे?
सहावी आणि आठवी.
सहावी आणि आठवीचे आहेत. ओके, चला आपण आता यांच्यावरच जाऊन मंदिर बघू. चला.
चला आपण आता या मुख्य दरवाजातून मंदिरात प्रवेश करू. हे मंदिर काळ्या दगडी चौथऱ्यावर उभे आहे. त्याचा आकार तारकाकृती आहे. मंदिराला मजबूत दगडी तटबंदी असून तिला चार बुरुज आहेत व हे भव्य असे महाद्वार आहे. आत प्रवेश केल्यावरच समोर हे गणपतीचे मंदिर आहे. या गणपतीच्या मंदिराला लागूनच मागच्या बाजूस समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेले हे दास मारुतीचे मंदिर आहे. समर्थांनी जी अकरा मारुती मंदिरे स्थापना केली होती त्यापैकी एक दास मारुतीचे मंदिर आहे. चला आपण आत जाऊन दर्शन घेऊ. हनुमानाची मूर्ती सहा फूट उंच आहे. चेहऱ्यावर विनम्र भाव तर हात जोडलेले आहेत. श्री समर्थ रामदास निश्चयाने सांगतात, राम उपासना माझी त्रैलोक्य व्यापीन पहा, राम उपासना माझी त्रैलोक्य सुख पावेल, राम उपासना ऐसी ब्रह्मांड व्यापीन पहा. श्री समर्थांचे रामावर केवढे प्रेम, केवढा विश्वास. या सामर्थ्याच्या जोरावर त्यांनी ब्रह्मांडाला पण गवसणी घातली. श्रीरामाच्या प्रेमापोटी त्यांनी सोळाशे अठ्ठेचाळीस साली हे चाफळमधील श्रीरामाचे मंदिर बांधले व या ठिकाणी राम जन्मोत्सवाला सुरुवात केली. आज इतके वर्ष झाली तरी या चाफळच्या मंदिरात राम जन्मोत्सव अगदी जोरात साजरा होतो. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. या चाफळच्या मंदिराला एकूण वरती पाच कळस असून सर्वात उंच कळसावर सुवर्ण कलश व तांब्याचा ध्वज आहे. पूर्ण कळसावर सुंदर अशी नक्षीकाम केलेले आहे. चला आपण आता आत जाऊन श्रीरामाचे दर्शन घेऊ. या मंदिराचे बांधकाम सुंदर अशा शिल्पकलेने नटलेले आहे. या समोरील दोन खांबावर व मागील बाजूस विष्णूच्या दशावताराची शिल्पे आहेत. हा परशुराम अवतार आहे. हा बुद्धांचा अवतार आहे. हा मत्स्य अवतार आहे. हा नरसिंह अवतार आहे.
सभा मंडपातील या छतावर अशी सुंदर नक्षी कोरलेली आहे. गर्भगृहात राम, लक्ष्मण, सीता यांच्या सुंदर आणि रेखीव अशा मूर्त्या आहेत. जय श्रीराम, जय श्रीराम. बाहेर उजव्या बाजूला मारुतीची ही मूर्ती, तर डाव्या बाजूला ही गणपतीची मूर्ती आहे. चला आपण आता मंदिराच्या बाहेरील बाजूचे नक्षीकाम व विविध शिल्पकला बघू. चला आपण आता समर्थ रामदास स्वामी ध्यानासाठी बसत असलेल्या या गुहेकडे जाऊ. आपण चाफळमधील समर्थ रामदास स्वामी ज्या गुहेत ध्यानात बसत त्या गुहेत चाललेलो आहे. अशी खाली गुहा आहे, पूर्ण अंधार आहे, एक माणूस जाऊ शकेल असं. या अशी आत गुहा आहे, लाईटची व्यवस्था केली. तीन दोन माणसं बसू शकतात. आणि इथं खाली गुहा आहे, पण तिथं आता लाईट नाहीये, त्यामुळे आपल्याला जाता येणार नाही. चला आपण आता समर्थ रामदासांनी स्थापन केलेल्या दुसऱ्या मारुतीच्या मंदिराकडे जाऊ. हे जे दिसत आहे हे भक्त निवास आहे. इथं राहण्याची व जेवणाची सोय आहे.
समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केले हे वीर मारुती मंदिर आहे. चला आपण आज जाऊन मारुतीचं दर्शन घेऊ. हनुमानाची मूर्ती सहा ते सात फूट उंच आहे. मूर्तीच्या मस्तकावर मुकुट आणि कानात कुंडले आहेत, तर कमरेभोवती सुवर्णाची कासोटी व तिला घंट्या आहेत. मूर्ती नेटकी व सडपातळ आहे. समर्थ रामदास स्वामींनी आपल्या भीमरूपी महारुद्रा या स्तोत्रात या मूर्तीचे वर्णन केलेले आहे. आपल्याला ह्या चाफळमधील प्रसिद्ध अशा श्रीराम मंदिराचा व्हिडिओ आवडला असल्यास त्याला लाईक करा व कॉमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रमैत्रिणी व नातेवाईकांना शेअर करा व असेच नवनवीन travel व्हिडिओ व गडकिल्ल्यांचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या saachinvlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्रीराम.